बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळात एक महत्त्वाची बातमी. ही बातमी आहे Uddhav Thackeray यांनी केलेल्या भाजपवरच्या टीकेची. विरोधी पक्ष नेतेपद किती काळ रिकामं ठेवणार असा सवाल Uddhav Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे. विरोधी पक्ष नेता संवैधानिक पद आहे, विरोधी पक्ष नेतेपद किती काळ रिकामं ठेवणार असा सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केला. तर सौगाते मोदी नाही तर सौगाते सत्ता असल्याची घणाघाती टीका सुद्धा ठाकरेंनी केली आहे. निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे म्हणणारे सौगाते मोदी देतायत, हिंदूंच्या गळ्यातल्या मंगळसूत्राचं संरक्षण आता कोण करणार असा तिखट सवाल ठाकरेंनी उपस्थित केला.
प्रकाश आंबेडकर ने कहा है कि
सौगाते सौगाते सत्ता सौगाते सत्ता आपने कहा, थोड़ा सा हिंदी में बताइए कि सौगाते सत्ता आपने कहा कि आपके ऊपर सवाल उठाए जाते थे, लेकिन अब
ते जब मुझे मतलब जो मेरी शिवसेना है, शिवसेना एक ही है, दूसरी है वो गद्दार सेना है, उसको शिवसेना मानने की कोई आवश्यकता नहीं है. तो जब शिवसेना को मुस्लिम समाज ने भारी मतदान किया, तब इन्होंने एक आ, ऐसी अफवाह फैलाई कि ये सत्ता जिहाद है. तो अब ये सत्ता है आ, क्या सौगात सत्ता नहीं तो दूसरा क्या है? ये सत्ता पाने के लिए कुछ भी कर सकते हैं और इसका एक उदाहरण है.
लहू में भीगी हुई है सौगाते मोदी, लहू में भीगी हुई है सौगाते मोदी और सौ चूहे खा के बिल्ली चली हज को, ये प्रकाश आंबेडकर ने कहा है.
तो उन्होंने कहा, मैंने आज जो कहा, मुझे कहना तो मैंने कहा.
जर आनंदाचा शिधा वाटला जायचा, सणासुदीला आनंदाचा शिधा वाटला जायचा, तो बंद करण्यात आला आणि सौगाते मोदी दिला जातो.
नाही, माझं मत आता असं आहे की आता हनुमान जयंती येते, मग रामनवमी येईल, मग त्यावेळेला अं, भाजपचा बहुसंख्याक सेल असा काही आहे का? जसा अल्पसंख्याक सेल आहे तसा बहुसंख्याक सेल जर असेल तर त्या सेलमध्ये म्हणजे बॅटरीमध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काही वाटणार आहेत का? कारण ही भाजपाकडनं भेट जाते, भाजपाकडे जो पैसा आहे त्या पैशातनी ही भेट जाते आहे. आणि मग तसं त्यांनी सांगितलं की बैसाखीला हे वाटणार आहेत, चांगली गोष्ट आहे. ईस्टरला वाटणार आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. अं, हे सौगाते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची, त्यांना दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंगल ज्यांच्याकडनं करायला लावायची ते तर त्यांचे जीव जातात, घरं जाळली जातात, घरं जाळली जातात, त्यांच्यावरती कारवाई केली जाते, त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात. आणि मग हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाभेटी घेत फिरणार. आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली, तिथल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा इफ्तार पार्टी वगैरे केली असं मी ऐकलं, खरं खोटं मी काय बघितलं नाही.
उद्धवजी,
अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीने विरोधी पक्ष नेतेपदासाठी प्रस्ताव दिला होता. काल अखेरच्या दिवशी भूमिका जाहीर अशी करण्यात आली की मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की उपाध्यक्षांच्या बाजूची खुर्ची काही काळ मोकळी ठेवावी लागेल आणि विधानसभा अध्यक्ष जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. विधानसभा अध्यक्ष असं म्हणतायत की या प्रकरणामध्ये मी घाई करणार नाही.
म्हणजेच म्हणजेच काय की याला सत्तेचा माज म्हणतात. राज्यपाल महोदयांना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहिम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझं सरकार हा एक उल्लेख असतो. आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबता आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले. आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत, कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली. राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता, काय आमच्या आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची, पण नवीन राज्यपाल आलेत आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला, निदान एक चांगला सुसंस्कृत माणूस आहे, त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. राज्यपाल महोदयांनी याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही, तिकडे निवडणूक घ्यावी लागते, तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काळ तुम्ही रिकामं ठेवू शकता, हा एक विषय आहे ना.
नाही पण
आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहेच ना, संविधानात्मक पद आहे ना का नाहीये? तर त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्यात काय अटी तटी शर्ती किंवा कायदा नियम असं काही नाहीये.
नाही पण नाही उद्धवजी त्या
विरोधी पक्ष नेता हा असायला पाहिजे आणि यापूर्वीचे दाखले सुद्धा आहेत.
नाही पण उद्धवजी, महायुतीचे सर्व आमदार असं म्हणणं आहे की पुरेसं संख्याबळ विरोधी पक्षाकडे आमदारांचं नाहीये. लोकसभेमध्ये लोकसभेमध्येही दहा वर्ष हे पद रिक्त होतं कारण आवश्यक संख्याबळ नव्हतं.
असं कुठेही म्हटलेलं नाहीये. लोकसभेत कदाचित असू शकेल, पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा कानून नाही.
उद्धव
ठीक आहे.
कुणाल कामराचं जे गाणं गायलं
महाराष्ट्र विधानसभा चुनाव।
हा हा आणि आणि एक मिनिट, जर संख्याबळाचं जर का काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी तसं लिहून घ्यावं.
साहेब,
कुणाल कामरा का दूसरा कुणाल कामरा का दूसरा सवाल भेजा गया है.
सर, एक तरफ सर एक तरफ सौगात मोदी, सर एक तरफ सौगात मोदी दे रहे हैं तो और दूसरी तरफ कह रहे हैं कि मुसलमानों को सड़क पर नमाज नहीं पढ़ना है यूपी में, वही चीज महाराष्ट्र में भी लागू कर रहे हैं।
सौगात सत्ता. हाँ,
तो दो तरह की स्थिति है, क्या कहेंगे इस पर आप?
इसलिए तो मैंने कहा ना, एक तो उन्होंने जाहिर करना चाहिए कि उन्होंने आखिर हिंदुत्व छोड़ ही दिया, और नहीं तो ये सब नौटंकी है, ये तो नौटंकी है सिर्फ सत्ता हासिल करने के लिए. जैसे अभी बिहार की इलेक्शन आ रही है, उनके साथ नीतीश कुमार है, तो क्या जवाब देंगे वो? नीतीश वहां बिहार में करके दिखाओ नहीं, एक तो उनको आप सौगात दे दो, नहीं तो बिहार में भी कहो कि हम नमाज नहीं पढ़ने की, कुछ तो करो.
उद्धवजी, उद्धवजी,
उद्धव जी,
खाने की गाड़ी लाने के बाद अब निर्मला सीतारामन पर कटाक्ष किया है कुणाल कामरा ने और उसको दूसरा समन भेजा गया मुंबई पुलिस द्वारा.
कोणी? बघा, आता मी काय त्याचं वकीलपत्र इकडे घेऊन बसलो नाहीये. जे त्यांनी केलं, मला जे बोलायचं ते मी बोललो.
मुख्यमंत्री अस्वस्थ वाटतायत.
बाळासाहेब ठाकरे यांचा कधीही फोटो नव्हता. या गुढीपाडव्याच्या मेळाव्याला मात्र बाळासाहेब ठाकरेंचा फोटो.
सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखेरीज दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय. आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल, तसं जसं गेल्या वेळेला ह्या गद्दारांनी सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला, तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीज काय पर्यायच राहिलेला नाहीये.
नाही उद्धवजी, कुणाल कामरा प्रकरणात पुढच्या काळात राज्य सरकार कुणाल कामरांच्या त्या एकूण विडंबन गीतामुळे जो काही वाद निर्माण झाला, कदाचित महाराष्ट्रात असे कार्यक्रम सादर करण्यास त्यांना मज्जाव केला जाऊ शकतो अशा काळात.
उद्धव जी, नागपुर में नागपुर में हुए
आणि तसंच जेव्हा ते मुंबईत येतील त्यांना चौकशीला सामोरं जावं लागू शकतं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना त्यांना तोंड द्यावं लागू शकतं. तर अशा वेळेस शिवसेना युबीटी कुणाल कामरांच्या बरोबर आहे का?
शिवसेना युबीटी नाही, शिवसेना एकच आहे. दुसरी ती गद्दार सेना आहे. मी उघड उघड म्हणतोय, ती गद्दारांची सेना आहे. तिला आणि तिकडे जी काय तोडफोड झाली त्याच्यात शिवसेनेशी काडीचाही संबंध नाही. ती गद्दार एसंशी सेना आहे. या एसंशी सेनेने ह्या सगळ्या गोष्टी बरं मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला? ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं, पण ज्यांचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये.
नहीं, निर्मला सीतारमन जी का भी नाम लिया है उद्धव साहब.
नाही नाही पण
तर त्याच्यामुळे एसंशी जे काय आहे ते एसंशी त्यांनी काय करायचं ते करू दे, ती गद्दार सेना आहे. पण एसंशीची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसंशी गद्दार आहे.
नाही नाही पण माझा प्रश्न स्पेसिफिक उद्धवजी माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की कुणाल कामरांच्या बरोबर उद्धवजी
उद्धवजी, काल एकनाथ शिंदे म्हणाले की काही पाखंड्यांना समोर केलं जात आहे आणि त्यांच्या मागे शिखंडी आहे.
एक मिनिट थांब, हा?
काही पाखंड्यांना समोर करून काही शिखंडी आपले हित साध्य करतायत, माझी बदनामी करतायत, त्यांनी समोर येऊन माझ्याशी लढावं असं आवाहन केलं.
अहो सत्य सत्य हे सत्यच असतं. इतके वर्ष अख्खी गावागावात पन्नास खोके एकदम ओके हे गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलावरती पण लिहिलेलं होतं त्यांनी.
नाही पण उद्धवजी तुम्ही तुम्ही कुणाल कामरांच्या मागे उभं राहणार, तुम्ही किंवा तुमचा पक्ष?
उद्धव जी उद्धव जी नागपुर में हुए हिंसा।
मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे, हे ते ते हे करतील.
हा.
एक तर हा निरर्थक संकल्प ज्यातनं महाराष्ट्राला काही मिळालेलं नाहीये. स्वतः मी म्हटलं जसं पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर सौगाते सत्ता हा देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बाकी गद्दार बिद्दार फडतूस प्रश्न आहेत. तर सौगाते सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करतायत हा सुद्धा मग सत्ता जिहाद आम्ही मानायचा का, याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे. आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचे आरोप करताय? आम्ही तर आमच्या कामाने आणि आमच्या कर्तृत्वाने जर का समाजाची मतं, मुस्लिम समाजाची मतं आम्ही मिळवत असू, इतर समाजाची मतं मिळवत असू, तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? म्हणजे आजपर्यंत तुम्ही धार्मिक विष पेरत आलात, आता ज्या धर्मामध्ये तुम्ही विष पेरलं त्या विष त्या धर्मामध्येच तुम्ही घरोघरी जाऊन अन्नपदार्थ देताय, तर काय तुमचं नेमकं काय, तुम्हाला त्यांना विष द्यायचंय का अन्न द्यायचंय हे तर एकदा सांगा.
तुम्ही म्हणाला खुर्चीसाठी कोण फुटले, तुम्हाला फुटले, खुर्चीसाठी कोण फुटलेत काही जणांना असं तुम्ही म्हणाला.
तुम्ही बघू शकता ज्यांच्या कुठले, मी कसं सांगू.
तर Uddhav Thackeray यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यातनं त्यांनी भाजपसह सरकारवर सुद्धा निशाणा साधलेला आहे. विविध मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलं. विरोधी पक्षनेतेपद किती काळ रिकामं ठेवणार असा सवाल त्यांनी विचारलेला आहे.
त्यांनी म्हटलेलं आहे की आयाराम गयाराम आयाराम गयाराम संस्कृतीमध्ये महाराष्ट्र हा सगळ्यात पुढे आहे, इतर सर्व राज्यांना मागे टाकलेलं आहे.
हे म्हणूनच आता काय बोलायचं की सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते म्हणजे खूप चांगली झाडाझडती खूप घेतात, जसं चंद्रचूड साहेब सुद्धा होते, पण नंतर काय झालं तुम्ही बघितलं. त्याच्यामुळे जोपर्यंत निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे बघतंय, म्हणजे सुप्रीम कोर्ट हे नोंदवतंय, तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर आमच्या बाबत सुद्धा जो काही निकाल आहे, कारण निकाल तर लागला पाहिजे, काही असेल तो असेल, सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहे त्यानुसार निकाल हा लागलाच पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टाने जर का याची दखल घेतली असेल आयाराम गयारामांची, तर त्या आता आयाराम गयारामची मंदिरं बांधली जात आहेत सत्तापद देऊन, ती मंदिर
प्रशांत कोरटकरला महिनाभरानंतर अटक होते. त्यांनी कबुली दिली आहे की मीच फोन केला होता इंद्रजित सावंत यांना. एक महिनाभर लागतो. कृष्णा आंधळे अजूनही त्याला
त्याच्याकडनं एक निबंध लिहून घेतील आणि सोडतील,
वाटतं तुम्हाला की सोडून त्यांना सोडून देतील?
सोडतील बघा तुम्ही. अजूनही आता मला माहिती नाही, कारण काही बातम्या आपण विसरून जातो. अं, आता असा जर का मी तुम्हाला प्रश्न विचारला तर पटकन तुम्ही सांगा, कोणत्या शाळेमध्ये त्या चिमुरडीवरती अत्याचार झाला होता, कोणत्या गावात हो? नक्की नक्की ना आहे ना? म्हणजे एक क्षण तुम्ही पण गोंधळात पडला ना की खरंच बदलापूर का? आता तुम्ही काय म्हणाला, आपटेंची शाळा, आपटे कुठे आहेत? आपटे कुठे आहेत? म्हणजे तेव्हा जे काय काहूर उठलं होतं अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर की हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का, तर आज ते संचालक कुठे आहेत? त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाहीये. तसंच हे कोरटकर बद्दल तुम्ही किती ओरडणार, दोन दिवस ओरडाल, पण अटक केली, आता तो कोणत्या तुरुंगात आहे, काय करणार त्याला, किती दिवस, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना या थातूर मातूर चाललेल्या. सोलापूरकर कुठे? सोलापूरकर कुठे जो महाराजांची उघड उघड एवढी बदनामी करतोय, म्हणजे गद्दाराचा अपमान तुम्हाला सहन होत नाही, त्याच्यावरती लगेच त्याचा स्टुडिओ तोडता, त्याला दोन दोन समन्स पाठवताय. सोलापूरकरला तुम्ही एकही समन्स नाही पाठवत. तुमचा तुम्हाला अधिकार काय कामरावरती कारवाई करण्याचा? म्हणजे तुम्ही कोणाची कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा की खंडोजी खोपडेचा? खंडोजी खोपडेचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोर पोलीस चोर पोलीस खेळणार. हे जे काही ढोंग आहे ना, हे आता पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेलं हे अस्वस्थ सरकार आहे. यांना कळतच नाही यांची खुर्ची कोण कधी खेचेल, कोणाचे लागेबांधे कोणाशी आहेत, नागपूरमध्ये दंगल नेमकी कोणी घडवली, या सगळ्या गोष्टीचा काय छडा लागत नाहीये.
इतिहास काढला जातोय.
नाही, उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
संभाजी भिडे असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज सर्वधर्मीय नव्हते. संभाजी भिडे असं म्हणतात की सर्वधर्मीय अ, घुसले नव्हते.
त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये.
अरबी समुद्रात शिवरायांच्या फोटोचं नेमकं काय झालं असा सवाल Uddhav Thackeray यांनी सरकारला विचारलेला आहे. तर कोरटकरकडून एक निबंध लिहून घेतील आणि सोडतील अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. राज ठाकरेंच्या पोस्टरवर सुद्धा Uddhav Thackeray यांनी टीका केली आहे. आजच्या पत्रकार परिषदेतनं त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. कुणाल कामराच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी शिंदे गटावर जोरदार टीका केली आहे. तर जशी कारवाई कुणाल कामरावर केली जाते तशीच कारवाई सोलापूरकर याच्यावर केली जाईल का असा सवाल त्यांनी सरकारला विचारला.
तू त्याच्यावरनं एवढी पेटवापेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातल्या शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाहीत हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे. संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाध्या वगैरे ह्याच्यावरनं भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे, ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो, त्या जलपूजनाचं काय करायचं? त्या स्मारकावरती पाणी सोडले तुम्ही, छत्रपतींचं स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये?
मोदींना तुम्ही काही स्मरण वगैरे करून देणार आहात?
मी कोण बाबा मोदींना स्मरण करून देणार?
स्मरणपत्र पाठवतात.
नाही नाही, आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं, हे याच्यासारखं दुर्दैव काय? आणि हे काय कोणाला हिंदुत्व शिकवत आहे?
Uddhav sir, Uddhav sir, Uddhav sir,
sir, सत्ता सत्ता
नाही, आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यांना छत्रपतींच्या स्मारकाबद्दल काय पडलेलं नाहीये ते सोलापूरकर आणि कोरटकरला काय अटक करणार, कोश्यारींना काय कारवाई करणार? कोश्यारींवरती
उद्धव सर, आपने सत्ता जी आपका जिक्र किया.
सत्ता जिहाद नहीं, सौगात सत्ता.
अच्छा, तो इसका पूरा डिटेल बता दीजिए क्या है.
घर घर जाकर अनाज दे रहे हैं.
घर घर में आज तक वो जहर दे रहे थे, अब जाके अनाज दे रहे हैं, अच्छी बात है. लेकिन भाजपा ने अभी ऐलान करना चाहिए कि उन्होंने आखिरकार हिंदुत्व छोड़ ही दिया और अब उनको कोई अधिकार नहीं रहा.
जो मेरे ऊपर आरोप लगाते हैं या मेरी आलोचना करते थे कि Uddhav Thackeray ने हिंदुत्व छोड़ा, भाजपा को कोई अधिकार नहीं रहा है, आखिरकार उन्होंने ही उन्होंने भी हिंदुत्व छोड़ दिया है। तो आगे जाकर देखते हैं क्या होता है।
सर, विधानसभा लोकसभा चुनाव में नारा था एक है तो सेफ है, और अभी अभी जो नारा आ रहा है।
एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, आपका मंगलसूत्र चुराएंगे। तो अभी अगर भाजपा ने भी हिंदुत्व छोड़ दिया है तो हिंदू सेफ है या नहीं है? और जो यहाँ अपने आप को हिंदुत्व के रक्षक मानने वाले जो लोग हैं, उनकी मुझे तस्वीर देखनी है कि वो कैसे जाते हैं घर घर में और मस्जिद में जाकर कैसे वो सौगात देते हैं। ठीक है, चलो.
तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सूप वाजल्यानंतर Uddhav Thackeray यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि विविध मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. थापारूपाने ज्या गोष्टी मारल्या त्याची वाच्यता कुणीही केलेली नाही, अपयश लपवणारं हे अधिवेशन होतं अशी घणाघाती टीका त्यांनी केली. या अधिवेशनाने संपूर्ण देशाला उत्तम गाणं दिलं अशी सुद्धा टीका केली आहे. मुंबईतल्या मुद्द्यांवर बोलत असताना रस्ते घोटाळा हा मुद्दा सुद्धा त्यांनी चर्चिलेला आहे.